करावी ती पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. करावी ती पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. हा संत तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध असा अभंग आपण आज चर्चेसाठी घेणार आहोत. आणि या पूजेसंबंधी आहे पहिल्या चरणावरून तुमच्या लक्षात आलं असेल. श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पूजापाठ सुरू असतात. काल आपण शिवमहात्म्य संत एकनाथांचा एक अभंग पाहिला होता, त्यावर आधारित. आणि आज आपण मग पूजा ही कशी करायची, पूजेचे प्रकार कोणते हे आजच्या अभंगामधून पाहणार आहोत. तुकाराम महाराजांनी या ठिकाणी पूजा जी सांगितलेली आहे ती कोणती आहे हे सुद्धा पाहणार आहोत. अभंग असा आहे माऊली, करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. कळावे तयाशी कळे अंतरीचे, कळावे तयाशी कळे अंतरीचे, कारण ते साचे साच अंगी. अतिशया अंती लाभ किंवा घात, अतिशया अंगी लाभ किंवा घात, फळ देते चित्त बीजाऐसे. तुका म्हणे जेणे राहे समाधान, तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी, ऐसे ते भजन पार पावी. या अभंगामधून संत शिरोमणी तुकाराम महाराज म्हणतात, पूजा कशी करावी तर करावी ती पूजा मनेची उत्तम, मनेची उत्तम अशी पूजा करावी. आता पूजेचे प्रकार कोणते? त्या अगोदर भक्तीचे प्रकार, सगुण भक्ती आणि निर्गुण भक्ती. सगुण भक्ती, आपल्या ईश्वराचं सगुण रूप समोर ठेवायचं, मूर्ती असेल, फोटो असेल किंवा एखादं प्रतीक असेल त्या देवतेचं, ते समोर ठेवायचं आणि त्याची पूजा करायची, सगुण रूपाची पूजा करायची, ती झाली सगुण भक्ती. निर्गुण, निर्गुण निराकार, परमेश्वर कसा आहे? निर्गुण निराकार. अशा या परमेश्वराची जी भक्ती आहे ती निर्गुण भक्ती. जे परमेश्वराच्या भक्तीचे दोन प्रकार, सगुण भक्ती आणि निर्गुण भक्ती. परंतु निर्गुण भक्तीकडे एकदम जाता येत नाही, जाणं शक्य नाही. म्हणून मग सगुणाकडून निर्गुणाकडे जावं लागते. जे माहीत आहे त्याच्याकडून जे माहिती नाही त्याच्याकडे जावं लागते. म्हणजे सोपं जे असते सोपं अगोदर समजून घ्यायचं आणि सोप्याकडून मग कठीणाकडे जाता येते.
आणि त्याच मार्गाने आपण ही भक्ती करू शकतो. एकदम निर्गुण भक्ती करतो म्हटलं तर शक्यच नाही. तेव्हा ही जी सगुण भक्ती आहे, सगुण भक्तीमध्ये पूजा येते, पूजा दोन्ही भक्तीमध्ये येते. मग हे पूजा पाठ जो आहे याचे प्रकार कोणते? तर भक्तीचे मुख्य दोन प्रकार, एक आहे पंचोपचार पूजा आणि दुसरी आहे षोडो षोडशोपचार पूजा, षोडशोपचार आणि दुसरी पंचोपचार. हे झाले दोन प्रकार. या सगुण भक्तीचे हे दोन प्रकार आहेत. मग आता पंचोपचार पूजेमध्ये काय, तर पंचोपचार पूजा ही आपल्या घरी दररोज नैतिक पूजा जी केली जाते आपल्या देवघरातल्या देवांची, ती जनरली आपण या पद्धतीनं करत असतो, पंचोपचार पूजा करत असतो, नेहमीची पूजा जी आहे ती. आणि या पूजेमध्ये गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य यांचा समावेश असतो. देवाला आपण स्नान वगैरे देतो, कपडे देतच असतो दररोज. आणि या पाच गोष्टींचा मुख्यत्वे समावेश त्यामध्ये असतो. कोणता? गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य. ह्या गोष्टी आपण परमेश्वराला अर्पण करतो. ही झाली पंचोपचार पूजा, दररोजची पूजा. आणि दुसरा जो प्रकार आहे तो षोडशोपचार पूजा. ही नेहमी केल्या जात नाही. जर आपल्याला गणेशजींची स्थापना घरी करायची असेल दहा दिवसासाठी, किंवा महालक्ष्मी असतात देवीची स्थापना करायची असेल, कळस बसवायचा असेल, तर अशा वेळेला मग ही षोडशोपचारे पूजा केली जाते. यामध्ये सोळा भाग येतात. आता हे सोळा भाग कोणते? तर पहिला आहे पहा आवाहन. ज्या देवतेची आपल्याला पूजा करायची आहे त्या देवतेला बोलावलं जाते पूजेसाठी. समजा गणेशाची पूजा करायची आहे तर आपण असं म्हणतो, म्हणजे त्या मंत्र वगैरे आहेत तिचे, गणपती बाप्पा आता आमच्या येथे पूजेसाठी तुम्ही यावं, त्यांना बोलावलं जाते, आवाहन. दुसरं असते आसन. आता आल्यानंतर मग आसन त्या ठिकाणी पाहिजे, त्यांना बसण्यासाठी जागा ठेवलेली असली पाहिजे. पाद्य, देव घरामध्ये आल्यानंतर आवाहन केल्यानंतर म्हणजे मूर्ती आपण आणतो, आवाहन केलं जाते. पाद्य म्हणजे पाय धुण्यासाठी पाणी दिलं जाते. आता त्याचे लहान लहान मंत्र आहेत, ते मंत्र ते भटजी लोक म्हणतात किंवा आपल्याला सुद्धा माहीत होऊ शकतात, ते आपण करू शकतो. पाद्य, नंतर अर्घ्य, पाय धुतल्यानंतर म्हणजे असं शितोळे वगैरे शिंपडतात, काय जी प्रक्रिया असेल ती. आणि मूर्ती जर समजा पाण्यानं खराब होणारी नसेल तर पाय वगैरे धुतले जातात. नंतर अर्घ्य म्हणजे हातावर पाणी टाकलं जाते. नंतर आचमन, आचमन म्हणजे असं मुखमार्जनासाठी पाणी दिलं जाते, तोंडामध्ये पाणी दिलं जाते. असं आचमन म्हणजे हातावर पाणी टाकतात आणि ते तोंडामध्ये घेतात, ते आचमन. नंतर स्नान, देवतेला स्नान घातलं जाते, वस्त्र दिलं जाते. नंतर यज्ञोपवीत जानवं अर्पण केलं जाते, अलंकार दिले जातात, धूप दीप नैवेद्य नमस्कार केला जातो, प्रदक्षिणा घातली जाते, मंत्रपुष्प अर्पण केले जातात. आणि सोळावा उपचार म्हणजे जर काही आपलं या पूजा करत असताना चुकलं असेल तर हे परमेश्वरा आम्हाला माफ कर, आमची पूजा जशी आहे तशी स्वीकार कर, काही चुकलं असेल तर माफी असावी, अशी क्षमा प्रार्थना देवाला केली जाते. ही झाली षोडशोपचार पूजा. सोळा प्रकार यामध्ये असतात. आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, अलंकार अर्पण करणं, धूप दीप नैवेद्य, नमस्कार करतो आपण, साष्टांग दंडवत घालतो. त्यानंतर प्रदक्षिणा घातली जाते. आता प्रदक्षिणेला जागा नसेल, आपण जागच्या जागी आपल्याला फेरी मारतो. त्यानंतर मंत्रपुष्प देवाला अर्पण केलं जाते आणि शेवटी क्षमा प्रार्थना केली जाते की आमचं काही चुकलं असेल तर माफ कर आणि आमची पूजा ग्रहण कर, असं ईश्वराला प्रार्थना केली जाते. तेव्हा षोडशोपचार पूजा ही नैमित्तिक असते. आणि तिसरा जो प्रकार आहे माऊली पूजेचा, तो आता या अभंगामधून महाराजांनी सांगितलेला आहे, तुकाराम महाराजांनी. हा याच्यापेक्षा थोडासा वेगळा प्रकार आहे. ही पूजा करण्याच्या अगोदर म्हणजे महाराजांनी आता जे सांगत आहे त्या अभंगामधून, ही पूजा म्हणजे मानस पूजा. या पूजेचं नाव काय? मानस पूजा. आणि मानस पूजेला कोणत्याही प्रकारची बाह्य सामग्रीची गरज नसते. कोणत्याही प्रकारच्या बाह्य सामग्री किंवा बाह्य उपचाराचा आधार न घेता जी पूजा केली जाते ती आहे मानस पूजा. कोणत्याच प्रकारची बाह्य सामग्री नसते, काहीही नाही. आणि समोर कोणतीच देवतेचा फोटो किंवा मूर्ती किंवा काहीही नसते.
डोळे मिटायचे, आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करायचं आणि ध्यान करायचं आणि मनोभावे पूजा करायची, ती मानस पूजा. हा पूजेचा सर्वात म्हणजे उच्च प्रतीचा प्रकार आहे, उत्तम प्रकार आहे. आणि तेच आपण आता तुकाराम महाराज काय म्हणतात ते पाहूया. करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. पूजा करावी, कशी करावी तर मनोभावे पूजा करावी, मनानं पूजा करावी, मानस पूजा करावी. लौकिकार्थाचं किंवा कोणत्याही साहित्याचं कोणतंही काम नाही, कोणत्याच साहित्याची गरज नाही. मनोभावे पूजा करायची, मनानं पूजा करायची, मानस पूजा करायची असं तुकोबाराय सांगतात. आणि मानस पूजा म्हणजे त्या ठिकाणी आलं ध्यान, मनाची एकाग्रता. आणि मनाची एकाग्रता साध्य करण्यासाठी अगोदर ही सगुण म्हणजे पंचोपचार पूजा करायची चांगली सवय पाहिजे, षोडोपचारानं पूजा करता करता आली पाहिजे. त्यामध्ये मग मन हळूहळू एकाग्र आपल्याला करता येईल. आणि पुढे सराव आणि साधनेतून आपल्याला मन एकाग्र करून मानसपूजा सुद्धा करता येईल. डोळे मिटायचे, परमेश्वराचं ध्यान करायचं आणि मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला एखादा इष्टदेवतेचा मूर्ती किंवा फोटो वगैरे आपल्या डोळ्यासमोर आपण डोळे मिटून आणू शकतो आणि नामस्मरण करत करत मन एकाग्र करायचं, ती झाली मानसपूजा. जसं शिवशंकराची पूजा करायची तर आपण म्हणू ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. उच्चार करण्याची गरज नाही, मनातल्या मनामध्ये आपल्याला उच्चार करता येतो. अगदी जीभ न हलवता सुद्धा आपण त्या शिवनामाचा उच्चार करू शकतो. आणि आपलं मन जे आहे ते मन इकडे तिकडे अजिबात भटकू न देता काही कालावधीसाठी तरी ही एकाग्र ईश्वर भक्तीमध्ये लीन आपल्याला करता आलं तर ती झाली मानस पूजा. आणि त्यासाठी लौकिकाची, कोणत्याही पूजा साहित्याची, कोणत्याही अवडंबराची, कर्मकांडाची गरज नाही. आणि ती तुम्ही कोणत्याही ठिकाणी बसून करू शकता. विशिष्ट प्रकारचा आसनच पाहिजे किंवा काही पाहिजे असं काहीही नाही. आणि हेच तुकाराम महाराजांना अभिप्रेत आहे. म्हणजे या दोन प्रकारे पूजा केल्यानंतर, सगुणाची पूजा केल्यानंतर निर्गुणाकडे जाणं महत्त्वाचं आहे. आणि तेच महाराजांनी यामध्ये सांगितलेलं आहे. कळावे तयाशी कळे अंतरीचे, कारण साचे साच अंगी.
लौ इतर साहित्याची गरज नाही पूजा करत असताना. ज्याला कळायला पाहिजे त्याला ते बरोबर कळते. म्हणजे परमेश्वराची आपण पूजा करून राहिलो, परमेश्वराला बरोबर कळते आपल्या मनामध्ये काय आहे ते, मनोभाव परमेश्वराला समजतो आणि तो आपली पूजा स्वीकार करतो. अतिशयाती लाभ किंवा घात फळ देते चित्त बीज ऐसे. आता आपण जर मनोभावे पूजा केली तर नक्कीच आपल्याला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच लाभ होतो. परंतु विनाकारणच काहीतरी करत बसलो आपण चुकीच्या मार्गानं तर त्यामध्ये नुकसान सुद्धा होऊ शकते. जे नको त्या गोष्टी केल्या, योग्य मार्गाने जर आपण पूजन केलं नाही तर त्यामध्ये नुकसान होऊ शकते. म्हणजे मन एकाग्र करायचं, मन एकाग्र करायचं, ते मन एकाग्र होतच नाही, मग काही फायदाच नाही पूजन करून. मन एकाग्र करा, निदान पाच मिनिटं तरी समजा आपल्याला बसता आलं, <clears throat> कोणत्याही प्रकारचा विचार न येता फक्त ईश्वराकडे लीन जर होता आलं तर आपण असं समजू शकतो की आपली पूजा ही सार्थकी लागली. नाहीतर मग पूजेला बसायचं, बाळ हातामध्ये घ्यायची, अरे आपली बैल सुटला काय, आपल्या म्हशीचं दूध काढलं काय, त्यानंतर अरे ते दळण राहिलं आणायचं, हे असं जर कामं सुरू असले, अरे कचरा इकडे उडू नको, माझ्या अंगावर उडून राहिला, ह्या जर गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतील आणि आपण जर लोकांना कामं सांगत असू ते करत करत, तर ही पूजा कामाची होईल का काही? नक्कीच कामाची होणार नाही. बरं एकाग्र करा, इकडं तिकडं अजिबात लक्ष द्यायचं नाही, शांत मनानं पूजा करा, मनोभावे पूजा करा. आणि अशा पूजेसाठी कोणत्याही साहित्याची गरज नाही. तसंही आपण ही जी पूजा करतो, षोडशोपचार म्हणा किंवा पंचोपचारानं म्हणा, यामध्ये सुद्धा कधी कधी एखादं साहित्य कमी पडते. आता समजा बेल आहे भगवान महादेवाला, एकशे आठ नाही आपल्याला अकराच सापडले. बघ भगवान शंकराचं नाव एकशे आठ ऐवजी दोनशे सोळा वेळा घ्या, ते अकरा बेल आहे ते अकराच वाहून द्या. बघ तांदूळाचा एक एक दाणा टाकत राहा तिथे, आणि तुमच्या ज्यानं जोपर्यंत म्हणता येईल ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय तसं तांदूळ टाकत ते भरत राहा. बेल टाकल्याचं पुण्य झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्वात महत्त्वाचं आहे नामस्मरण, आणि नामस्मरणातून बघ मन एकाग्र आपल्याला करता येईल, हळूहळू एकाग्र होऊ शकू. आणि मग मन एकाग्र करता आल्यावर आपण हा जो तिसरा टप्पा आहे मानस पूजेचा, तो मानस पूजा आपल्याला नक्कीच करता येईल, ज्यासाठी कोणत्याही साहित्याची गरज नाही, धूप दीपाची सुद्धा गरज नाही.
म्हणून पूजा करत असताना कोणत्याही प्रकारे पूजा करा, ती मनोभावे करा, मनोभावे असली पाहिजे. नाहीतर मग पूजेला बसलो आणि आपल्या डोक्यात जर तेच असेल की अमुक साहित्य कमी पडलं तर ती पूजा होणार नाही. त्या साहित्यातच मन राहील तुमचं. साहित्य महत्त्वाचं नाही, तुमचा मनामधला भाव महत्त्वाचा आहे. आणि भाव तिथे देव हे आपण नेहमीच म्हणतो. भाव महत्त्वाचा आहे, कारण तो विधाता आहे. देव जो आहे, परमेश्वर जो आहे, तो सर्वांचा निर्माता आहे. त्याला आपण काय देणार? आपण देऊच नाही कश देऊच नाही शकत. त्यालाच आपल्याला सर्व दिलेलं आहे. म्हणून फक्त त्याला मनोभावे शरण जा, हेच सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी. तुकाराम महाराज म्हणतात, भजन कोणत्या कामाचं? तर ज्यामुळे चित्ताला समाधान मिळते, मन प्रसन्न होते, ते भजन कामाचं. आणि त्या भजनामुळेच या संसाररूपी भवसागरातून आपल्याला पुढे जाता येते, ईश्वराकडे जाता येते. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी. भजन कसं पाहिजे की ज्यामुळे चित्त समाधान होते, चित्तामध्ये समाधान निर्माण होते, आपलं मन समाधानी होते. आणि असं भजन जे असते ते असं भजनच कामाचं असते, असं पूजन कामाचं असते. त्या प्रकारे पूजन करा, मन समाधानी झालं पाहिजे, अतृप्त नको. आणि स-, जिथे समाधान आहे तिथे सर्व काही आहे. जिथे समाधान आहे तिथे सर्व काही आहे. आणि सर्व काही असूनही समाधान नसेल तर काहीच नाही. सर्व आहे, लागेल तेवढी संपत्ती आहे, मोठा बंगला आहे, गाड्या आहेत, परंतु समाधान नाही. जे आहे आपल्याला परमेश्वरानं दिलेलं त्यामध्ये समाधान माना. काही मिळवण्याचा प्रयत्न करू नका असं म्हणतो का मी? नाही, मिळवाच, प्रयत्न करायचे, परंतु जे आपल्याला मिळालेलं आहे, जे आपल्याकडे आहे त्यामध्ये समाधान मानलं तर नक्कीच आपल्याला सुखी राहता येते. वरच्या स्टेपवर जायचा प्रयत्न करत राहायचा, परंतु नाही मिळालं तर त्याचा जास्त विचार करायचा नाही. वृत्ती समाधानी ठेवी, चित्त असू द्यावे समाधान, हे सर्वात महत्त्वाचं. आणि हेच संत तुकाराम महाराजांनी अभंगातून सांगितलेलं आहे. पूजा जी करायची ती मनोभावे करायची, मानस पूजा करायची. आणि त्यासाठी मग कोणत्याच साहित्याची गरज नाही, हे संत शिरोमणी तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. आज आपण पूजनाचे प्रकार पाहिले, त्याचबरोबर संत तुकाराम महाराजांचा हा एक अभंग सुद्धा पाहिला. तेव्हा परत एकदा हा अभंग म्हणूया. करावी ती पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. कळावे तयाशी कळे अंतरीचे, कारण ते साचे साच अंगी. अतिशय अंती लाभ किंवा घात, फळ देते चित्त बीजा ऐसे. जसं मनामध्ये असेल तसं फळ आपल्याला मिळते. जसं बीज असेल तसं झाड उगवते आणि ते झाड उगवल्यानंतर त्याला फळही तसंच येते. बीज जर चांगलं असेल तर झाड चांगलं येईल आणि झाडाला फळं सुद्धा येतील. आणि ते फळं कसे येतील तर जसं बीज आहे त्याप्रमाणे फळं येतील. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. हा एक अभंग आहे तुकाराम महाराजांचा, पाहूच आपण एखाद्या वेळेला तो. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावे. ज्या भजनामुळे समाधान मिळते असं भजन करा. असं भजनच आपल्याला या संसार सागराच्या भवसा भवसागरातून तरून जाण्यासाठी मदत करेल. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. करावी ते पूजा मने.